सगळ्यात मोठा फटका सगळ्यात मोठा फटका हा ज्यांनी ज्यांनी भूमिका घेतली नाही, मग त्याच्यामध्ये बी जे पी आलं आणि काँग्रेसही आलं, यांनाच बसणार आहे अशी परिस्थिती आहे.
सर, एक लोकल प्रश्न आहे, इचलकरंजीचा पाणी प्रश्न. पाणी हे मूलभूत अधिकार आहेत लोकांचे. इचलकरंजीची नदी प्रदूषित केली गेलेली आहे. प्रदूषण करणाऱ्यांच्यावर कारवाई केली जाईल का? आणि जर पाणी हा अधिकार असेल तर काही गावं पाणी देण्यासाठी अडवणूक करतात, त्याच्याबद्दल तुमच्या पक्षाची भूमिका काय असेल इचलकरंजीकरांना पाणी मिळवून देण्यासाठी?
तीन योजनांच्या घो घोषणा झाल्या, अंमलबजावणी झालेली नाही. त्या तीनही प्रोजेक्टची अंमलबजावणी झाली तर इचलकरंजीच्या पाण्याचा प्रश्न हा मिटू शकतो अशी परिस्थिती आहे. दुसरं, माझ्या अंदाजानं आलमायटी धरणाच्या संदर्भात कर्नाटक, मध्य प्रदेश, तेलंगणा आणि महाराष्ट्र यांच्यामधला असणारा करारनामा जर झाला एक्सेस वॉटरच्या संदर्भातला, कारण का आपण बघितलं की पूर येतो, हा इथल्या गंगा नदीला पूर येतो, पण प्रत्यक्षात असणारा हा पूर जोपर्यंत वैनगंगेला येत नाही किंवा कृष्णा नदीला येत नाही आणि या दोघांचं असणारं पाणी जोपर्यंत नांदेडच्या खाली अडवल्या म्हणजे फुगवटा होत नाही तोपर्यंत इथे फुगवटा होत नाही. आणि तिथे फुगवटा झाला तर मग आंध्रा प्रदे आंध्रा आणि तेलंगणा आमचा प्रदेश पाणीखाली जाईल म्हणून ते असणारं पाणी घ्यायला विरोध त्यांचा चाललेला आहे. तेव्हा माझं असं म्हणणं आहे की दोन गोष्टी इथं होणं महत्त्वाचं आहे. ते म्हणजे जेवढी धरणं आहेत या सगळ्या धरणांची स्टोरेज कॅपॅसिटी ही डिसिल्टिंगमुळे पस्तीस टक्क्यांनी कमी झालेली आहे. ती धरणं डिसिल्टिंग करणं गरजेचं आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय. आणि दुसरा, हा जो पाच राज्यांचा करारनामा आहे या संदर्भातलं नव्यानं अंडरस्टँडिंग होणं सुद्धा गरजेचं आहे.
सन्मानजनक तोडगा काय असेल? म्हणजे तुम्ही कुठं थांबणार असं?
कुठला
हां, राजकीय जागा वाटपाचा. म्हणजे तुम्ही असं काय ठरवलंय की आम्हाला इतक्या जागा दिल्या तर आम्ही महाविकास आघाडीमध्ये आम्ही थांबू?
आज आमचं म्हणणं आहे, त्यांचं पहिल्यांदा ठरवू द्या ना. त्यांचं ठरलं नाही तर आमचं काय, आम्ही अठ्ठेचाळीसच्या अठ्ठेचाळीस जागा लढू,
नाही नाही सर, तसं नाही. म्हणजे आपण एक ठरवलं की बाबा आम्हाला पंधरा, सतरा, एकोणीस,
असं काहीच नाही आमचं ठरलेलं. त्यांचं जो त्यांचं जुळत नाही आम्हाला दिसतंय ना, ते जिथं जुळत नाही तिथे असतात आपण डोकं कशाला खर्च करा, आपली तयारी आपण सुरुवात ठेवा.
म्हणजे आपण स्वतंत्र तयारी चालू केली आहे,
तुम्हाला मी आता फिगर दिल्या पंधरा जागेंवरती त्यांची त्यांचे तीव्र मतभेद आहेत. आता त्या तीव्र मतभेद ठेवून ते उरलेल्या बत्तीस जागेंवरती एकत्र लढणार आहेत का, आणि या पंधरा जागा फ्रेंडली फाईट म्हणून होणार आहेत का,
अशी शक्यता आहे?
याचा पहिल्यांदा निकाल लागल्याशिवाय
अशी शक्यता आहे का सर?
मला काहीच माहिती नाही. की त्यांना तुम्ही विचारलं पाहिजे त्यांचं काय
उद्या बैठकीमध्ये निर्णय जर नाही झाला तर तुम्ही स्वतंत्र लढणार का?
लढावंच लागणार आम्हाला, नाईलाज आहे आमचा. मग आम म्हणतो आम्ही म्हणतोय की शेवटपर्यंत आम्ही असणारं ही युती व्हावी याचा प्रयत्न आम्ही करत राहणार.
पण Sanjay raut असे म्हणतात की वंचित बहुजन आमचाच घटक आहे महाविकास आघाडीला, त्यांना आम्ही नाराज करणार नाही, त्यामुळं महाविकास आघाडीमधूनच
ते म्हणून आमचा असणारा सल्ला पहिल्यांदा लिहित चला की पंधरा जागेंचा तेढा पहिल्यांदा मिटवा, म्हणजे मग उरलेलं सगळं सुरळीत होईल. तुम्हाला असं वाटत असेल की बा संविधान वाचलं पाहिजे तर पहिल्यांदा फोकस हे करा, ते आम्हाला पुढं करून त्यांचं घोगडं लपवतात आहेत अशी परिस्थिती आहे.
जर वंचित सेपरेट लढली तर वंचितच्या किता किती सीटा जिंकण्याचे चान्सेस आहेत?
मी आज आपल्याला सांगतो की ही या निवडणुकीमध्ये ही B J P versus Vanchit अशीच लढाई होणार यावेळेस. मागच्या असणाऱ्या आमच्या युतीमध्ये लहान ओबीसी आणि मुस्लिम दोघंही साशंक होते की एकमेकाला मतदान देतील की नाही, पण ही साशंकता आज या पाच वर्षामध्ये आम्ही असणारा दूर केलेली आहे. आणि आता लहान ओबीसीसुद्धा आणि मुस्लिम समुदाय हे दोघंही मोठ्या प्रमाणात वंचितमध्ये आहे आणि असं होऊ नये असं मला वाटतंय, पण कदाचित सगळ्यांनाच वेगवेगळं लढावं लागलं तर हे अठ्ठेचाळीस जागेंच्या निवडणुका या वंचित आणि भारतीय जनता पक्ष यांच्यामध्येच होतील अशी परिस्थिती आहे.
सगळ्या सगळ्या अठ्ठेचाळीसच्या अठ्ठेचाळीस.
अठ्ठेचाळीसशे अठ्ठेचाळीस जागा आज असणारा दोन मतदारसंघ सोडले, म्हणजे मी त्याची खात्री देऊ शकत नाही म्हणून म्हणतोय की आम्ही मिनिमम सव्वा दोन लाखावरती आज आहोत.
कोल्हापुरातून शाहू महाराजांना महाविकास आघाडी तिकीट दिले, त्याबद्दल काय सांगा?
मी काहीच बोलणार नाही.
साहेब, एम I am बरोबर आपलं अलायन्स होतं, पुढं आहे का? म्हणजे
नाही, एम I am बरोबरचं आमचं अलायन्स संपलं. यापुढे एम एम यापुढे आम्ही एम I am बरोबर अजिबात बसणार नाही.
काय?
सर, महाराष्ट्रातला विरोधी पक्ष जेवढा ॲग्रेसिव्ह पाहिजे होता तेवढा ॲग्रेसिव्ह नाही आहे. उदाहरणार्थ बघायला गेलं तर शहाबानूचा खटला होता. शहाबानूच्या खटल्यामध्ये गुजरात कोर्टानं त्यांना बेल दिली होती. पुन्हा सुप्रीम कोर्टात ते गेले, नंतर त्यांना आणि परत अटक करण्याचे आदेश दिले. विरोधी पक्ष हे मुद्दे जाणून बुजून सोडतोय की याच्यावर त्याला बोलायचंच नाही आहे?
ते मी म्हटलं ना, मी माझ्या सभेमध्ये म्हणतो की इथला सर रिंग मास्टर जो आहे तो नरेंद्र मोदी आहे. त्याच्यामुळे असं त्या रिंग मास्टरला काय प्लीज होतं काही होत नाही, त्याच्यावरती असणारा खेळ चाललेला आहे.
सर, लहान ओबीसी म्हणजे काय आपल्याला लहान ओबीसी मध्ये काय येते?
Thank you. हां,
लहान ओबीसी म्हटलं आपण त्याच्यामध्ये कुठले?
हो, आलोतेदार बलुतेदार ते चालेल.
मग सर, लोकशाहीमध्ये रिंग मास्टर हा योग्य आहे का आणि रिंग मास्टरला हँडल ही लोक करू शकतील का आणि लोकांना करायचं असेल तर तो येणार?
लोकाच लोकांनी ठरवले रिंग मास्टरला असणारा हद्दपार करायचं. चलो, thank you. चहा या, चहा चहा.